माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आत्ता अलीकडच्या काळात अशी परिस्थिती आहे की जर आपल्याला शेतीतून जास्त उत्पन्न घेऊन कमी कालावधीत जास्त पैसे मिळवायचे असतील तर सर्वसाधारण सर्व आपल्या शेतकरी बांधवांचा कल हा ऊस, हळद व आलं अशा पिकांकडे जास्त कल असतो. ह्या पिकांमधून उत्पन्न जास्त निघतंच आणि कमी कालावधीत जास्त उत्पन्न निघणाऱ्या या पिकांमुळे पैसाही भरपूर मिळतो. परंतु अशा बागायत क्षेत्राच्या लागवडीत असलेल्या अशा पिकांसाठी शेतजमीन बागायत करायची असेल तर प्रत्येकाला पाण्याची गरज ही पडतेच. म्हणूनच जेव्हा दुसऱ्याच्या जमिनीतून पाईपलाईन किंवा पाण्याचे पाट नेण्यासाठी जर तो जमीन मालक परवानगी देत नसेल तर काय करावे? शेतजमीन बागायत करण्यासाठी बऱ्याच वेळेला लांब अंतरावरून पाटाद्वारे किंवा पाईपलाईनद्वारे पाणी आणावे लागते. अशा वेळेस ज्याच्या शेतातून पाट किंवा पाईपलाईन ज्याच्या शेतातून जाणार आहे ते जमीन मालक अडवणूक करतात. अशा प्रकारची अडवणूक करणाऱ्यांविरुद्ध जमीन महाराष्ट्र जमीन महसूल कायदा एकोणीसशे सहासष्टचे कलम एकोणपन्नासनुसार दुसऱ्याच्या जमिनीतून पाईपलाईन नेण्यासाठीचा परवानगीचा अर्ज तहसीलदार यांच्याकडे करावा. त्याबाबत परवानगी देण्याचे अधिकार तहसीलदार यांना आहेत. तसेच छोट्या नदी नाल्यांमधून पाणी उचलण्यासाठी परवानगी मिळणेबाबत शेतकऱ्यांना तहसीलदार यांच्याकडे अर्ज करता येतो. त्याबाबतचा पाणी परवाना तहसीलदार यांच्याकडून दिला जातो. तसेच शेतजमीन बागायत करण्यासाठी बऱ्याच वेळेला नदीजवळची जागा विहिरीसाठी आवश्यक असते. अशा वेळेला विहिरीसाठी एक किंवा दोन गुंठे शासनाची जागा भाडेपट्ट्याने मिळवण्यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे अर्ज करून परवानगी मिळवू शकता. तसेच गौण खनिज वापरण्यासाठी म्हणजेच वाळू किंवा दगडांच्या खाणी किंवा माती वापर करण्यासाठी शासनाची रॉयल्टी भरून त्याबाबतची परवानगी संबंधित खातेदारांना तहसीलदार यांच्याकडे अर्ज करून मिळवता येईल.
आता तुमच्या कमेंटला माझे उत्तर. केवळ फोनवरून सल्ला मिळेल का? आता केवळ नुसता फोनवरून सल्ला मागायचा असेल तर कुठलीही कागदपत्र न पाहता केवळ वरवरचा सल्ला देणं तुम्हाला त्याचा कितपत उपयोग होईल मला माहीत नाही. तसंच मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास बऱ्याच माहिती देत असते, त्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपोआपच ती माहिती मिळत राहील. तसेच केवळ सल्ला हा फोनवर देऊन मिळत तुमचा जर का फायदा होत असेल तर ठीक आहे, परंतु उदाहरणार्थ जर तुम्ही तुमचे कितीही क्लोज जवळचे डॉक्टर असले तर केवळ तुम्ही फोनवरून मला अमुक अमुक औषधं द्या, मला असा असा त्रास होत आहे असं म्हणून न तपासता तुम्हाला तुमचे डॉक्टर तरी औषधं देतात का? त्यामुळेच प्रत्येक वेळी जर मी एखादा सल्ला तुम्हाला तुमच्या केवळ तोंडी माहितीच्या आधारे दिला आणि तो सल्ला तुम्हाला कितपत लागू होईल हे बिना कागदपत्र पाहता दिलेला सल्ला म्हणजेच अपुरा सल्ला असं मी समजते. आणि आपणास प्रत्यक्ष मला भेटायचे असेल तरीही आपण मला भेटू शकता. त्यासाठी मी माझा ईमेल I D आपणास कमेंट बॉक्समध्ये देत आहे. केव्हाही आपण ई मला ईमेल करू शकता आणि भेट घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.